वॉशिंग मशीन रिपेअर करा माणूस आलेला आहे. का वॉशिंग मशीन लागलेलं आहे खोलायला, आता खालून खोलायला लागलेला आहे. आणि वरची साईड आहे आणि दगड आहे बघा, त्यात सिमेंटचा दगड असल्यासारखाच आहे. आणि त्याच्यावरती ते मिशन कपडे आपटत असते, धुत असते. आणि आत किती साऱ्या वायरी आहेत बघा, किती काय काय पार्ट आहेत. तुम्हाला पण समजलं पाहिजे की नाही का मिशनमध्ये किती सारे पार्ट आहेत काय. तर दिदू असे म्हणत होते की तवा घासायचा दगड आहे तसाच दगड आहे सेम. तर का असे सगळं पार्ट आहेत त्याच्यामध्ये. आणि हे पाठीमागचे साईड आहे ते तो का तो ड्रम खराब झालेला आहे, तर ते लागलेले आहेत बघा खोलायला. मी शॉर्टकटमध्ये दाखवलेलं आहे, हे सगळे पार्ट आपले काढून ठेवलेले आहेत त्यांनी. आणि का एक या साईडला मोटर आहे बघा, मोटर दिसते का तुम्हाला? दिसलीच असेल मोटर, दाखवलेला आहे आहे. आता हे वरती बटन आहे आपलं, हे बटन आपण चालू करतो ते ते त्यांनी काढून ठेवलेलं आहे. आणि आम्ही दगडावर बघत होतो हात फिरवून किती झाड आहे म्हणून. तर दिदू पण बघत होती की कसं काय ते रिपेअर करतात काय हे ते. आणि शक्यतो हो का ती लबर आहे आणि लबर पण काढायची होती, कारण पूर्ण लबर खराब झाली होती अशी घासून घासून लबर पाक त्याचे तुकडे पडले होते, जळाले होती लबर पण असे. तुम्हाला दाखवतेच मी आता. हे लॉकचं पण बटन आहे बघा, बघा त्यांनी लबर काढतात आता. आणि मी त्यांचाच लबर बघत होती, त्यांनी कसला आणलाय लबर ते. आणि का किती सारे त्यांनी नट वगैरे काढून ठेव ठेवलेले आहे तिथं. आता बघा त्यांनी समोरचा दरवाजा पूर्ण काढून बाजूला ठेवलेला आहे बघा त्यांनी. ती ती वायर दिसते ना, ती लॉकची वायर आहे की दरवाजा लावला की जेणेकरून ते दरवाजा लॉक होतो. आता बघा आणि आतमध्ये जाळ्या वगैरे काय असं धुळा असेल तर मी त्यांना म्हणलं झाडू देऊ का कपडा देऊ, तर ते म्हणजे पुसायला द्या कपडा. तर त्यांनी हो का किती सारे नट वगैरे फास्ट फास्ट त्यांच्या ह्यानं काढून घेतात घ्यायला लागलेले आहेत. तर बघा हो का, पूर्णपणे मिशन आतमधून पण त्यांनी पुसून घेतलेले आहे. तर ते म्हणत होते की महिन्याला जर महिन्याला मिशनची पावडर असते ती आणून धुत जावं. मिशनची पावडर येते. हो का, ती ड्रम खराब झालेला आहे तर ती ड्रम दाखवत आहे तो का पूर्ण. ते म्हणत होते की तुम्ही कुठला पावडर वापरता आणि सर्फेक्स वापरता कुठले, त्या पावडर वेगळी असेल तर हलक्या क्वालिटीचे तर खराब होतो का, असं पावडर साचली होती ते. आणि आता त्यांनी दुसरा ड्रम नवीन लावलेला आहे बघा. हो का, फिरवून पण दाखवत आहे, नवीन ड्रम लावलेला आहे.
सगळं टाकलंय, आतला पार्ट आणि बाहेरचा पार्ट पण बसवायचा चालू.
आता करायला लागले आहेत फिटिंग ती ड्रम लावून. आणि हे जु जुना लबर आहे, जुना रबर मी दाखवत होते तुम्हाला किती खराब झाला आहे आतून किती नाही. आणि हो काही कडणी सगळं जे आहे ना कडणी तुटला होता लबर, हो का असं तुटला होता लबर, लबर तुटून तुटून हा आतमध्ये रेती पडली होती, ते पण तुम्हाला दाखवते. हो का, किती सारा हो का चुरा पडला होता त्या लबर तुटून. आता ही नवीन लबर त्यांच्याकडले आणलेले लावायला लागलेले आहेत आणि परत त्याला नट वगैरे लावून हे करायला लागलेत. आता तो समोरचा दरवाजा लावायला लागले आहेत. आता ती वायर बसवतात ना, ती वायर आहे ना, घाण पाणी साचलेलं जे असतं ते निरम्याचं जे थोडंफार राहतं ते तिथून काढायचं असतं. आठवड्यातनं दोन तीन दिवसातनं ते पाणी काढून टाकायचं असतं. तिथं पाईप असतो एक, आणि प कपडे धुतलेलं जे असतं ना ते पाठीमागं पाईप असतो. आता का तीही दरवाजाचा लॉक लावायला लागलेलं आहे. ते ॲटोमॅटिक दरवाजा असा लावला की ते झाकून घेतो का, किती सारे यांनी नटं काढून ठेवलेले आहेत. आता एवढे सगळे ते बसवणार, जेवढे काढलेत तेवढे हो का बसवायला लागल्यात एकदम फास्ट. आता इधर समोरचा दरवाजा त्यांनी बसवलेला आहे. आता जे समोरची फिटिंग झाली, आता पाठीमागची जेवढं खोललेलं होतं ते जाळी वगैरे बसवून घ्यायला लागलेले आहे सव सर्व.
बोर्ड आहे लाईटचा.
आणि हो काही मशीन किती खराब झाले आता.